Welcome काव्यास फॅशनमध्ये तुमचं सगळ्यांचं.
असा ठेवा, असा ठेवा, असं ठेवा, असा तिरकस नाही ठेवायचा, असं तिरकस ठेवायचा नाही.
हाय, हॅलो, मी Vaishali Patil. मी शिवणचे क्लास घेते, हे तुम्हाला माहितीच असेल, माझे व्हिडिओ बघून तुम्हाला कळलंच असेल.
कुठेही ठेवा, असा सरळ ठेवा जिथं तुम्हाला जागा अवेलेबल असेल. त्याच्यानंतर ही जी कटोरी आहे, ही कटोरीचा जो हा छोटा गोल भाग आहे त्याच्या बाजूचा जो सरळ पॅटर्न चुकीचा आहे, पॅटर्न
तर मी आता नवीन बॅच सुरू केली आहे या उन्हाळ्यामध्ये. तर त्या महिलांना किती समजून सांगावं लागतं, खेडेगावात कशाप्रकारे क्लास घेतले जातात किंवा शून्यातून कशी सुरुवात केली जाते.
म्हणजे याच्यात तुझ्या नमुना वाढवायची काहीच गरज नाही. पण यापेक्षा जास्त राहिलं असतं तर आपण काय केलं असतं, असं वळून दिलं असतं.
तर मग मी याचाच प्रयत्न करते की महिलांनी, दोन महिलांनी, चार महिलांनी
यापेक्षा कमी राहिलं असतं तर आपण थोडंसं असं खाली घेतलं असतं.
शिवणकाम सुरू करावं किंवा त्यांना ज्याच्यात आवड आहे ते काम करावं. तर याच्यासाठी मी प्रयत्न करते आहे आणि क्लास घेऊन त्याची सुरुवात केलेली आहे. तर तुम्हाला कसं वाटतं माझा क्लास सुरू केलेला, मी करावा की नाही किंवा असं चालू ठेवावं, तर कमेंट करून सगळ्यांनी नक्की मला सांगा. काव्यास फॅशन मी सुरू ठेवावं की नाही ते. बाय सगळ्यांना.